शेअर बाजाराचा वापर करून करोडोंची फसवणूक करणाऱ्यांची गोष्ट. गावातील सामान्य लोक, मोलमजूर, शेतकरी ज्यांना शेअर मार्केट काय असतं हेही नीट माहीत नाही, त्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेणारे फिक्स परतावा देणारे टोळके सूटबूट घालून गावागावात फिरत होते. हा व्हिडिओ त्यांना ओळखण्यासाठी आणि स्वतःचं रक्षण करण्यासाठी आहे. नवनाथ अवताडे, राहुल काळोखे, अगस्त मिश्रा, सचिन लक्ष्मण खडतरे, प्रसाद कुलकर्णी, गौरव सुखदेवे, ययाती मिश्रा आणि इतर हे सर्वजण शेअर मार्केटमधून फिक्स 2 ते 12% परतावा देतो सांगून गावागावात गेले. लोकांनी जास्तीत जास्त पैसे गुंतवण्यासाठी एजंट मार्फत गुंतवणूक करायला लावली. त्यासाठी एजंटला कमिशनचे प्रलोभन दिले. शेअर ट्रेडिंगच्या नावाने गावांमध्ये येऊन तुमच्या पैशाचा दुप्पट परतावा होईल असं सांगून हजारो लोकांना गंडवण्यात आलं. शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक, शिक्षक, कोणी गृहिणी, सगळ्यांनी आपले कष्टाचे पैसे गुंतवले. पण जेव्हा परतावा मिळायची वेळ आली, तेव्हाच हे इन्व्हेस्टमेंट गुरु गायब झाले आहे. Infinite Beacon, Trdez, Zest AMC या वेगवेगळ्या कंपनी नावांचा वापर करून अगस्त मिश्रा, नवनाथ अवतडे, राहुल काळोखे आणि बाकी डायरेक्टरने 3000 कोटी रुपयांचा घोटाळा केला. स्वतःला share market expert, trading guru म्हणून गुंतवणूकदारांना सांगितले. त्याची website, WhatsApp groups, Zoom meetings सगळं अगदी व्यावसायिक वाटत होतं. लोकांना सांगितलं गेलं, आम्ही तुमच्यासाठी ट्रेड करतो, तुम्हाला दर महिन्याला 2 ते 12% परतावा मिळेल. कोणी 10,000 गुंतवले, कोणी 5 लाख. लोकांनी लाखोंच्या FD तोडल्या, जमिनी गहाण ठेवल्या, सोनं विकलं, काहींनी तर घर गहाण ठेवून पैसे दिले. 2 वर्षे परतावा दिला गेला. काहींना पैसे न काढण्यासाठी कंपाऊंडिंगचे आमिष दिले. पण नंतर सगळे गुडूप. ना फोन उचलले, ना मेसेजला उत्तर. Infinite Beacon ऑफिसला पण टाळे लागले. कंपनीची भागीदारी घेण्याचे खोटे आमिष दाखवले. काही पुरावा न देता भागीदारी घेतलेली रक्कम वाढल्याचे फुगवून सांगितले. खोटे आभासी आकडे दाखवले. गुंतवणूकदारांची परवानगी न घेता पैसे क्रिप्टोमध्ये रूपांतरित केले.
भारत सरकारचे कोट्यवधी टॅक्स चुकवला. पॉन्झी स्कीम म्हणजे काय? ती एक अशी लबाडीची योजना असते जिथे नवीन गुंतवणूकदारांकडून घेतलेले पैसे जुन्या गुंतवणूकदारांना परताव्याच्या नावाखाली दिले जातात. म्हणजे नफा काहीच होत नाही, फक्त पैशांची देवाणघेवाण सुरू असते. अशी साखळी काही काळ टिकते, पण जेव्हा नवीन गुंतवणूक थांबते तेव्हा सगळं कोसळतं. लोक म्हणतात, सुरुवातीला मिळत होतं ना. पण खरी फसवणूक पुढे उघड होते. फसवणूक कशी ओळखायची? कुठलीही गुंतवणूक योजना असली तरी ती फसवणूक आहे की नाही हे ओळखण्याची काही सोपी लक्षणं आहेत. सर्वात पहिलं, सेबी नोंदणी आहे का हे बघा. कोणत्याही ट्रेडिंग कंपनीकडे सेबीनं दिलेला रजिस्ट्रेशन नंबर असतो, तो शोधा. वेबसाईट, मोबाईल ॲप, परवाने यांचं प्रमाणित अस्तित्व आहे का? जर कंपनी फक्त व्हॉट्सॲपवर व्यवहार करते असं म्हणत असेल, ती नक्कीच संशयास्पद आहे. तिसरं, दर आठवड्याला 5%, महिन्याला 20% रिटर्नशी आश्वासनं देणं ही सर्वात मोठी लाल झेंडी आहे. शेअर मार्केटमध्ये कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. जो देतो तो तुमचे पैसे घेऊन पळून जाणार, हेच सत्य आहे. फसवणूक झाली तर काय करायचं? जर तुमच्यासोबत अशा प्रकारची फसवणूक झाली असेल तर शांत बसा नाही, ताबडतोब तक्रार दाखल करा. सर्वप्रथम सेबी कडे ऑनलाईन तक्रार करता येते, scores.gov.in या वेबसाईटवर. तसेच सायबर क्राईम विभाग आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग मध्येही संपर्क साधा. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवा आणि पुरावे गोळा ठेवा, जसे की पेमेंट स्क्रीनशॉट्स, चॅट्स, व्हॉट्सॲप ग्रुप्सचे स्क्रीनशॉट्स, त्यांच्या वेबसाईटचे तपशील. जर गुन्हा गंभीर असेल तर जिल्हा किंवा राज्यस्तरीय आर्थिक गुन्हे शाखा देखील कार्यवाही करते. आणि हो, गुपचूप बसू नका. ज्यांनी फसवणूक केली त्यांना मोकळं सोडल्यास ते पुन्हा तेच करतील. या स्कॅममधून शिकण्यासारखं काय आहे? पैसे दुप्पट करणं सोपं नसतं. जे सहज मिळतं ते बहुतेक वेळा फसवणूक असतं. आपल्याला शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर ती शिक्षण घेऊन, अधिकृत प्लॅटफॉर्मवरून आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून करायला हवी. इन्स्टंट रिटर्नच्या मागे धावताना आपण कष्टाने मिळवलेलं सर्व काही गमावतो. आणि एक लक्षात ठेवा.
माझा शेजारी गुंतवणूक करून श्रीमंत झाला असं ऐकून आपणही उडी घेणं हीच फसवणूक करणाऱ्यांची ताकद असते. त्यामुळे यापुढे आधी विचार करा, मग माहिती गोळा करा आणि शेवटी ठरवा कोणावर विश्वास ठेवायचा. आपण फसवले गेलो असलो तरी ही गोष्ट इथेच थांबवू नका. तुमची चूक इतरांची सावधगिरी बनू शकते. आज तुमचं नुकसान झालं, पण उद्या शेजारच्या व्यक्तीला वाचवता आलं तर तेच खरं समाधान. गावात जा, चावडीवर बोला, शेतक्यांना समजावून सांगा फसवणूक किती धोकादायक असते. ज्यांना अजूनही व्हॉट्सॲपवर ट्रेडिंग ग्रुप चालतोय असं वाटतं त्यांना स्पष्ट सांगा, बेटा, हे सगळं स्कॅम आहे. आज आपण एकत्र आलो, उद्याच्या भारतात कुणाचंही घर उद्ध्वस्त होऊ नये म्हणून. हा व्हिडिओ शेअर करा, चर्चा करा आणि जागृती घडवा. गुंतवणूक करा, पण डोळसपणे करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.